मित्रांनो, पुढचा व्हिडिओ बघूया. आजच्या व्हिडिओचा शीर्षक आहे, अर्धवट सौंदर्य उपचारामुळे धोका वाढतोय. अर्धवट सौंदर्य उपचारामुळे धोका वाढतोय, तज्ज्ञांचा इशारा दिलेला आहे. सन 2024मध्ये 12.9 लाख सौंदर्य संबंधित उपचार झाले. नॉन सर्जिकल प्रक्रियामध्ये वाढ. सन 2024मध्ये 12.9 लाख सौंदर्य संबंधित उपचार झाले. नॉन सर्जिकल प्रक्रियामध्ये वाढ आणि अप्रशिक्षित व्यक्तीमुळे प्रसाधनाने व प्रक्रिया यांची गुंतागुंत व धोका वाढतोय. काय ते सविस्तर बघूया. सन 2024मध्ये 12.9 लाख भारतीयांनी सौंदर्य आणि सौंदर्य प्रसाधनाचे उपचार घेतले, असा अहवाल अमेरिकेतील International Society of Aesthetic Plastic Surgery संस्थेने प्रसिद्ध केलेला आहे. बोटॉक्स त्वचेवरच्या सुरकुत्या कमी करणारे. बोटॉक्स हे त्वचेवरच्या सुरकुत्या कमी करणारे आणि तथाकथित व्हॅम्पायर फेस लिफ्टसारख्या प्रक्रियामुळे होणाऱ्या संभाव्य हानीपासून संरक्षण करण्यासाठी काही तज्ज्ञांनी कठोर सुरक्षा उपाययोजनांची मागणी केली आहे. आंतरराष्ट्रीय संस्थेच्या अहवालात Brow lift, dimple creation, scar revision आणि फेशियल बोन शेपिंग अशा शस्त्रक्रियांचा उल्लेख आहे. तर बोटॉक्स इंजेक्शन, फेशियल रिव्हॉल्युशन, मेक ओव्हरसारख्या नॉन सर्जिकल प्रक्रियांची मागणी विशेषतः वाढली आहे. 6.10 लाख नॉन सर्जिकल उपचार भारतात झाले असून यामध्ये 7% वाढ झाल्याने निदर्शनात आले असून एकूण 12.9 लाख उपचारांची नोंद आहे. बापरे, हा भारतासाठी एक विक्रमी आकडा आहे. भारत हा सौंदर्य प्रसाधन आणि कॉस्मेटिक उपचारांचा सर्वाधिक वापर करणाऱ्या जगातील पहिल्या 10 देशामध्ये आहे. बापरे. हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेडचे सल्लागार देव बाजपाई म्हणाले की अनेक उत्पादने व सेवा ट्रॅक न होता कोणत्याही डॉक्टरांच्या मार्गदर्शनाच्या शिवाय सलूनमध्ये किंवा दुकानामध्ये विकल्या जातात. बापरे. त्यामुळे गंभीर परिणाम होऊ शकतात.
कायद्याचे दुर्लक्ष. बाजपेयी यांच्या मते औषध व सौंदर्य प्रसाधने कायदा 1940च्या अंतर्गत भारतात सौंदर्य उपचारावर नियंत्रण आहे. पण सौंदर्य उपचार व औषधामधील सीमारेषा स्पष्ट नसल्यामुळे ग्राहकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर होत आहे. एक वरिष्ठ सरकारी अधिकारी, अनेक उत्पादक आवश्यक मंजुरी घेतात, पण ती मंजुरी ज्या हेतूने मिळवली आहे त्याच हेतूसाठी ते उत्पादन वापरत नाहीत. बापरे. बोटुलिनम टॉक्सिन बोटॉक्स भारतात थेरपी व सौंदर्य उपयोगासाठी मंजूर आहे, पण त्याच्या चुकीच्या जाहिराती आणि वापरामुळे ग्राहकांना फसवले जात आहे. बापरे. सोशल मीडियावरील इन्फ्लुएन्समुळे सौंदर्य प्रसाधनाच्या वापरात वाढ झाली आहे. अभिनेत्री शेफाली जरीवाला यांच्या अँटी एजिंग इंजेक्शनमुळे उद्भवलेल्या गुंतागुंतीमुळे हा विषय प्रकाशात आला. केरळमध्ये एका महिलेला सौंदर्य उपचारानंतर हात-पाय गमवावे लागले. अरे बाप. तर कानपूरमध्ये एका व्यक्तीचा केस प्रत्यारोपणानंतर मृत्यू झाला. बापरे. सुरक्षिततेसाठी नवीन नियमांची गरज आहे. नियम पासी, मॅनेजिंग डायरेक्टर, लोटस हर्बल्स म्हणाले, भारतात सध्या कोणत्याही इंट्राव्हेनल नसांमध्ये औषध सोडणे ट्रीटमेंट अधिकृतपणे मंजूर नाही. बापरे. त्यामुळे अशा सेवा देणाऱ्या सलून व मेडिस्पा सेंटरसाठी कायदेशीर नियंत्रण आवश्यक आहे. संस्थेच्या आकडेवारीनुसार स्कार रिव्हिजन उपचारामध्ये डाग काढणे भारताचा क्रम दुसरा आहे. रायनोप्लास्टीमध्ये नाकाची शस्त्रक्रिया ब्राझीलनंतर भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. लिपोसक्शनमध्ये शरीराची चरबी काढणे भारताचा क्रमांक पाचवा असून, बापरे, आयलिड म्हणजे पापण्या सर्जरीमध्ये तो नववा आहे. दंड अपुरा ठरतो. सौंदर्य प्रसाधन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांना शिक्षेच्या कायद्यात तरतूद असली तरी ती पुरेशी ठरत नाही, असे एका तज्ज्ञ व्यक्तीने सांगितले. दंडात्मक उपाय.
पुरेसे नसून ग्राहकांचे रक्षण व लोकहित या दृष्टीने अधिक कठोर कायद्याची गरज आहे. Very good. Botox हा स्नायूंच्या निष्क्रियता आणणारा घटक आहे. चुकीच्या प्रमाणात घेतल्यास ते चेहऱ्याचे असंतुलन निर्माण करू शकते. बापरे. प्रशिक्षित डॉक्टरांकडून दिल्यास ते सुरक्षित आहे, परंतु चुकीच्या लोकांच्या हातात ते प्राणघातक ठरते. बापरे. बोटॅक्सचे इंजेक्शन चुकीच्या प्रमाणात दिल्यास व स्वच्छता न पाळल्यास संसर्गाचा धोका वाढतो. रक्त वाहणे, यातना होणे, जखमा होणे असे होऊ शकते, असे डॉक्टर स्मृती नसवासिंग म्हणतात. लायसन्सिंग व रेग्युलेशन. संशोधनानुसार भारतात अँटी एजिंग व्यवसाय 2033पर्यंत हे 400 अब्ज रुपयापर्यंत पोहोचलेला असेल असा अंदाज आहे. यामागे सोशल मीडियाचा प्रभाव, ग्राहकांची वाढती त्वचेची काळजी आणि सौंदर्य उपचाराच्या वाढत्या कल या कारणीभूत आहे. बापरे, कठीण आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.